Avenue lights Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे लाईट्स, झुंबर्स.
Mirror lights, halogen, lamp watch, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
सर्व व्यापारी बंधूंना विनंती आहे की फुटपाथ वरती आपलं जे काही साहित्य ठेवलेलं आहे ते साहित्याने काढून घेण्याचं आहे व नागरिकांना चालण्यासाठी खुला करायचा.
छान वाटते, सुरक्षित वाटते. असं चालताना काही हे अडचण येत नाही, भीती वाटत नाही.
सगळ्यात वाढती समस्या म्हणजे ट्रॅफिकची समस्या आणि या समस्येमुळे हैराण झालेल्या नागरिकांना आज एक सुटकेचा निश्वास मिळतोय असंच या ठिकाणी दिसतंय. गडहिंग्लज नगरपालिका आणि पोलीस प्रशासनानं गडहिंग्लजवरील फुटपाथ आज रिकामा करण्याची मोहीम राबवली आहे. प्रवीण, फुटपाथ रिकामा झालाच पाहिजे, काय वाटतंय तुला? व्हायला पाहिजे. कशासाठी म्हणतोस?
वाहतूक रहदारी जास्त आहे ना हा, इथे ॲक्सिडेंट, टू व्हीलर वगैरे ॲक्सिडेंट व्हायला लागले आणि माणसासनी जाताना अडचण व्हायला लागली.
गडहिंग्लजमध्ये. हां,
चालायला फुटपाथ पाहिजे.
परत म्हणायचं नाही की आम्हाला सांगितलं नाही किंवा काय नाही, मला माहित नाही, मला विचारायचं नाही. फुटपाथवर नाही म्हणत. चला
ऑलरेडी गडहिंग्लजमध्ये ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम लई आहे आणि हे जे आता चालू आहे काम हे अतिशय उत्तम आहे.
पोलीस प्रशासन योग्य कारवाई करताय
योग्य कारवाई करते आणि ही कारवाई व्हायलाच पाहिजे होती.
जनतेने सुद्धा चांगलं सहकार्य केलं पाहिजे. नुसतंच पोलिसांचं काम नसून नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांना सर्वांनी सहकार्य करून आपण जे काही रस्त्यावर जे काही कागद ठेवलेलं आहे, दगडं ठेवले किंवा पुढं अडवलेलं जे आहे ते स्वतःहून काढून घेण्याचं आपण कृपा करा.
काय इथं लोक साईडला चाललेले आहेत, त्यांना पण जायला जागा नाही आहे.
हा.
परंतु आता तुम्ही जर बघितलं ना, आता हे सगळं काढलेलं आहे बघा.
हा,
आणि हे रिकामा झाल्यामुळे लोक आता बहुतांश लोक वरून चाललेले आहेत आणि अगदी सुरक्षेचा विचार जर केला ना तर अतिशय उत्तमरित्या हे काम चालू आहे.
म्हणजे आपण प्रशासनाला सहकार्य करावं काय?
प्रशासनाला गडहिंग्लजकर म्हणून सहकार्य 100% आपण करायला पाहिजे.
पोलीस प्रशासनाची कार्यवाही सुरू झाल्या झाल्या व्यापाऱ्यांनी सुद्धा फुटपाथवरचे आपले बोर्ड काढून घ्यायला सुरुवात केलेली आहे.
तो वाहतुकीची प्रचंड कोंडी गडहिंग्लज शहरात झाली होती. सगळे फुटपाथ हे अतिक्रमणग्रस्त झाले होते, पण आज प्रशासनाने कारवाईची सुरुवात केल्यामुळे बऱ्या अंशी सगळे फुटपाथ रिकामी झालेले आपल्याला दिसत आहेत. वयोवृद्ध नागरिक असू दे किंवा सर्व लोकांना आज फुटपाथवरून चालताना खूप सहजपणे आपण बघतोय, याचा आम्हाला आनंद होतोय. यापुढे एक दुकानदार म्हणून आम्ही सुद्धा प्रशासनाला नेहमी सहकार्य करू.
प्रशासन आणि नगरपालिकेनं फुटपाथ आपल्यासाठी रिकामा केलाय, काय वाटतंय तुम्हाला?
उलट उलट चांगलं वाटतंय आणि असंच केलं पाहिजे. काय रहदारीला अडचण येत नाही, काय नाही, काय फुटपाथ असा रिकामा ठेवला पाहिजे.
आज फक्त सूचना देण्याचं काम सुरू आहे आणि उद्यापासून जर पुन्हा या फुटपाथवर अतिक्रमण केलं गेलं तर त्यावर त्वरित दंडात्मक कारवाई करण्याच्या सूचना DYSP आणि नगरपालिका यांनी दिलेली आहे. फुटपाथ रिकामं केलं जाते प्रशासनाकडनं, काय भावना आहेत तुमच्या, काय वाटतंय?
फुटपाथ रिकामच करायला पाहिजे मॅडम, कारण की कसं आहे माहिती आहे की हे फुटपाथ कशासाठी आहे, पादचारी ना तुम्हाला म्हणजे ही लोक जी चालत जातात ना ह्याच्यासाठी आहे, लक्षात घ्या.
हा,
हे फुटपाथ अक्षरशः अतिक्रमण केलेलं आहे सगळ्यांनी आणि ते लवकरात लवकर रिकामं करायला पाहिजे. तर ह्याच्यातली ट्रॅफिकची व्यवस्था तुम्हाला अगदी व्यवस्थित होणार आहे. नाही तर गाड्या इथं टू व्हीलर लागते, त्याच्या पलीकडे फोर व्हीलर लागते आणि तिथून पुढं लोक चालत जातात, काय होणार आहे, ॲक्सिडेंट होतात.
शासनानं फुटपाथ रिकामं केल्या केल्या लोकांनी यावर चालायला सुरुवात केलेली आहे.
कठोर ॲक्शन घेणं खरोखर गरजेचं आहे आणि ती जर घेतली तर इथं कुठंतरी शिस्त लागेल, असं एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मला वाटतंय.
गडहिंग्लजकरांच्यासाठी हे सोयीचं आहे आणि हे झालं तर फार बरं होईल.
त्यांनी फुटपाथवरील आपले साहित्य, दुकानातलं साहित्य आपल्या दुकानात ठेवायचं आहे आणि फुटपाथ हा नागरिकांना चालण्यासाठी रिकामा ठेवायचा आहे.
2 वर्षाच्या वर झाली.
2 वर्षाच्या वर तुम्ही फुटपाथवरनं चाललाय, कसं वाटतंय फुटपाथवर चालताना?
आज सुरक्षित आहे.
या कार्यवाहीमध्ये नागरिकांचा सुद्धा उत्कृष्ट असा प्रतिसाद पोलीस आणि नगरपालिका प्रशासनाला मिळताना दिसून येतोय. आज तुम्ही फुटपाथवरून किती दिवसानंतर चालत आलाय गडहिंग्लजमध्ये?
मला तरी वाटतंय मी वर्ष दीड वर्ष झाला आज चालत आलोय फुटपाथवर.
पण आता हे अतिक्रमण काढायची मोहीम सुरू आहे, फुटपाथ रिकामा केला जातोय नागरिकांसाठी, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, बरोबर आहे की करायलाच पाहिजे, कारण की म्हाताऱ्या लोकांना मॅडम त्रास होतो इकडून वरतून जायला, तर रस्त्यावरून जायला.
खाली हा बरोबर आहे.
ट्रॅफिक तर तुम्ही बघतायच किती आहे. त्यामुळे कसं आहे, म्हाताऱ्या लोकांसाठी आणि शाळकरी मुलांसाठी हे ठीक आहे ओपन केलेले, आणि महिलांच्यासाठी.
महिला महिला शासनाकडून फुटपाथ जो रिकामा केला गेलाय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
चांगली गोष्ट आहे. ट्रॅफिकला प्रॉब्लेम यायला लागला आहे, पडाल्यात लोक, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं आहे. फक्त हे समोर पत्र बित्र घातलं त्यावर वगैरे अतिक्रमण जास्त झाले, पत्र्याचे शेड वगैरे भरपूर उभा केल्यात, ते पहिला काढले पाहिजेत. आणि हे मेन रोडच नाही, आतल्या रोडची पण तीच हालत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय झालं आहे, दुकानचे जे ॲडव्हर्टाईजचे बोर्ड आहेत ते पहिला काढले पाहिजेत, ते बाहेर.
पण ही कार्यवाही तुम्हाला योग्य वाटते काय?
हा, योग्य आहे की. किती वेळा सांगून ऐकत नाही, परमनंटच करून ठेवले, रोज बसून जाईत पण नाहीत. आणि चांगली गोष्ट आहे.
क्लिअर पाहिजे.
पाहिजेत तुमच्या दारांमधलं.
होय होय, पाहिजे. सगळा रहदारीला व्यवस्थित यायला पाहिजे.
टू व्हीलरचं पार्किंग म्हणा किंवा फोर व्हीलर पार्किंग, ह्यासाठी जरा जागा कुठंतरी हे व्हावी.
हां हां, नाही. बरं साहेब, आता तुम्ही एक माजी सैनिक आहे, तुम्ही किती दिवसानंतर या फुटपाथवर चाललाय?
हां, सगळं असं हे लागलेलं असायचं इकडे.
बरं, फुटपाथ क्लिअर केल्यावर काय वाटतंय तुम्हाला, व्हावं की न व्हावं?
फुटपाथ क्लिअर, एकदम क्लिअर पाहिजे, कारण जे सिंगल चालणारा माणूस आहे तो जर रस्त्यानं चालला तर कसं वाटेल, मग अपघात वाढणार.
हां,
ते फुटपाथ हे येण्या जाणाऱ्यांसाठी, म्हणजे जे पैदल चालतात त्यांच्यासाठी फुटपाथ ही जरुरी आहे.
ते प्रशासनाची कार्यवाही योग्य आहे असं वाटतंय तुम्हाला? वहिनी, किती दिवसानंतर तुम्ही फुटपाथवर चाललाय? फुटपाथ आज रिकामं झालंय.
चांगला आहे, आम्ही दररोज येतो बघा इथे.
रोज या फुटपाथवरून चालणार?
मॅडम काका.
पोलीस प्रशासनानं जर मनावर घेतलं तर किती त्वरित कारवाई होऊ शकते आणि नागरिकांना सुविधा मिळू शकते, याचंच मूर्तिमंत उदाहरण आज गडहिंग्लजकर या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभवत आहे.
की शहरामध्ये वारंवार वाहतुकीची कोंडी होत आहे आणि फुटपाथवर अतिक्रमण झालेलं आहे. नागरिकांना फुटपाथवरून चालता येत नाही, त्यामुळे काही कॅज्युअलिटी होण्याची शक्यता आहे. तर त्या अनुषंगाने आज गडहिंग्लज विभागाचे पोलीस उपाधीक्षक इंगोले साहेब, मी स्वतः, मुख्याधिकारी ढेकळे साहेब आणि त्यांचा स्टाफ, आम्ही आज दसरा चौक ते वीरशैव चौक या दोन्ही ठिकाणी रस्त्यावरून चालताना फुटपाथवर ज्या लोकांनी फेरीवाल्यांनी अतिक्रमण केलेलं आहे किंवा गाडी लावली आहे त्यांना आज फक्त सूचना केलेली आहे आणि त्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही उद्यापासून या ठिकाणी फुटपाथवर व्यवसाय करू नका, अन्य ठिकाणी करा. आणि जी वाहनं पार्किंगच्या बाहेर लागलेली आहेत, तर ते फोर व्हीलर असतील, टू व्हीलर असतील, त्यांच्यावरही आम्ही आज मोटार वाहन कायद्याखाली कारवाई केलेली आहे. तर आज या निमित्ताने पोलीस प्रशासनातर्फे शहरातील सर्व नागरिकांना, व्यापाऱ्यांना आवाहन आहे की गडहिंग्लज शहर हे जे आहे ते त्यांचे फुटपाथ जे आहेत ते अतिक्रमण मुक्त ठेवावेत. विनाकारण दुकानदारांनी सुद्धा त्यांच्या दुकानातलं साहित्य किंवा त्यांचे जे दुकानाचे बोर्ड आहेत ते फुटपाथवर ठेवू नका. आणि जे हॉकर्स आहेत ज्यांनी रस्त्यावर किंवा फुटपाथवर त्यांनी गाड्या बांधलेल्या आहेत त्यांनी देखील उद्यापासून लावू नका, अन्यथा पोलीस प्रशासन आणि नगरपालिका असं संयुक्तपणे त्याच्यावर कारवाई होईल. तसंच वाहन चालकांना सुद्धा आव्हान आहे की आपण पांढऱ्या पट्ट्याच्या बाहेर वाहन पार्किंग करू नका, की जेणेकरून वाहतुकीची समस्या होईल आणि असं जे आढळतील त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करणार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.